नमस्कार मित्रांनो मित्रांनो महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना दोन हजार एकोणीस संदर्भात महत्त्वाचं असं अपडेट आलेलं आहे, ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर का जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुमचे जर का काही प्रश्न असतील तर व्हिडिओला कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या टेलिग्राम चॅनलवरती देखील जॉईन व्हा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना शुद्धीपत्रक पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेलं आहे. काय म्हटलं आहे यामध्ये बघा, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ या योजनेअंतर्गत अल्पमुदत पीक कर्जाची पूर्णतः परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना पीक कर्जाच्या रकमेवर जास्तीत जास्त पन्नास हजारापर्यंत प्रोत्साहनपर लाभ देण्यात येतो. तथापि कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस पिकासाठी एका आर्थिक वर्षात दोन वेळा पीक कर्ज घेऊन योजनेच्या निकषानुसार त्याची विहित मुदतीत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना सदर योजनेचा लाभ मिळण्याबाबत माननीय लोकप्रतिनिधींनी केलेली विनंती विचारात घेऊन केवळ कोल्हापूर जिल्ह्याकरिता शासनकार्य नियमावलीमधील कलम एकोणतीस एकच्या तरतुदीनुसार उक्त योजनेच्या दिनांक एकोणतीस सात दोन हजार बावीसच्या शासन निर्णयातील योजनेचा तपशील यामध्ये नमूद असलेल्या मूळ तरतुदीमध्ये खालीलप्रमाणे केलेल्या बदलास या शुद्धीपत्रिकाद्वारे शासन मान्यता देण्यात येत आहे. आता या ठिकाणी यामध्ये कोणते बदल करण्यात आलेले आहेत ते पहा. सन दोन हजार सतरा ते अठरा या वित्तीय वर्षात घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्ज तीस जून दोन हजार अठरा पर्यंत पूर्णतः परतफेड केलेले असल्यास किंवा सन दोन हजार अठरा एकोणीस या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक तीस जून दोन हजार एकोणीस पर्यंत पूर्णतः परतफेड केली असल्यास किंवा सन दोन हजार एकोणीस ते वीस या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार वीस पर्यंत पूर्णतः परतफेड केलेले असल्यास अथवा सन दोन हजार सतरा अठरा, अठरा एकोणीस व एकोणीस वीस या तीनही वित्तीय वर्षात बँकेच्या मंजूर धोरणाच्या अनुषंगाने पीक कालावधीनुसार कर्ज उचल दिनांक व बँकेच्या धोरणानुसार कर्ज परतफेडीचा देय दिनांक हे दोन्ही दिनांक विचारात घेऊन यापैकी परतफेडीचा जो दिनांक नंतरचा असेल त्या दिनांकापूर्वी कर्जाची पूर्णतः परतफेड केली असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांनी सन दोन हजार अठरा एकोणीस अथवा सन दोन हजार एकोणीस वीस या वर्षात घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या मुद्दल रकमेवर जास्तीत जास्त पन्नास हजारापर्यंत प्रोत्साहनपर रक्कम लाभ म्हणून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. मात्र सन दोन हजार अठरा एकोणीस अथवा सन दोन हजार एकोणीस वीस या वर्षात घेतलेल्या व त्याची पूर्णतः परतफेड केलेल्या अल्पमुदत पीक कर्जाची रक्कम पन्नास हजारापेक्षा जर कमी असेल तर अशा शेतकऱ्यांना त्यांनी सन दोन हजार अठरा एकोणीस अथवा सन दोन हजार एकोणीस वीस या वर्षात प्रत्यक्ष घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या मुद्दलाच्या रकमेइतका प्रोत्साहनपर लाभ त्यांना देण्यात येईल. तर शेतकरी बांधवांनो, जर का तुम्ही अल्पमुदतीचं पीक कर्ज घेऊन ते विहित मुदतीत म्हणजे दिनांकाच्या अगोदर भरलं असेल तर तुम्हाला देखील या प्रोत्साहनपर अनुदानाचा लाभ घेता येईल. त्यासाठी तुम्हाला बँकेत जाऊन तुम्ही भरलेल्या पीक कर्जाचा दिनांक चेक करायचा आहे.